पहिल्या भागात आपण स्वातंत्र्यानंतरचं मालेगाव याबद्दल जाणून घेतलं. आता आपण मालेगावची संस्कृती आणि तिथल्या व्यवसायांबद्दल बोलूयात. नमस्कार, मी संजना, मालेगाव आणि बरंच काही या सिरीजमध्ये आपलं स्वागत. मौसम आणि गिरणा नदीच्या संगमावर वसलेलं मालेगाव हे मुस्लिम बहुल प्रदेश. सतराशे चाळीसपासून एकोणीसशे साठपर्यंत उत्तर भारत, वाराणसी, हैदराबाद येथून वेळोवेळी आपल्या उपजीविकेसाठी स्थलांतरित झालेल्या मुस्लिमांचं शहर. कमी गुंतवणूक आणि त्याहून कमी संसाधने असताना देखील अंगभूत कौशल्य आणि अंतप्रेरणेच्या जोरावर तगून राहिलेलं शहर म्हणजे मालेगाव. शहरातल्या एकूण लोकसंख्येच्या सत्तर टक्क्याहून अधिक लोकसंख्या ही मुस्लिम समाजाची आहे. त्यातील पन्नास टक्के लोक हे दारिद्र्य रेषेखालील असून त्याहूनही जास्त झोपडपट्टी सदृश वस्त्यांमध्ये राहते. शहरातील हिंदू मुस्लिमांना भौगोलिकदृष्ट्या मौसम नदी विभागते. मौसम नदीच्या पूर्वेला मुस्लिम वस्ती तर पश्चिमेला हिंदू वस्ती दिसून येते. आता आपण मालेगावच्या संस्कृतीबद्दल, तिथल्या व्यवसायांबद्दल थोडंसं जाणून घेऊयात. पावरलूम हा मालेगावचा प्रमुख व्यवसाय, तेथील एक महत्त्वाचा आणि अंगीकृत असलेला मालेगावकरांचा प्रमुख उपलब्ध करून देणार म्हणजे प्रमुख रोजगार उपलब्ध करून देणारा हा व्यवसाय. मालेगावचं कापड हे देशपातळीवर नव्हे तर जगात देखील मालेगावच्या कापडाला विशेष आणि महत्त्वाचं स्थान आहे. त्याचबरोबर मालेगाव शहरात सगळंच काही आगळं वेगळं असं सहज बोललं जातं, पण हे बोलणं पण तितकंच खरं आहे बरं का. आपल्या दैनंदिन जीवनातील वापरात असलेल्या काही गोष्टी इथं सहज आणि सोप्या पद्धतीने उपलब्ध होतात आणि काही तर इथंच तयार होतात. आता यामध्ये सांगायचं झालं तर मालेगावामध्ये एक विशिष्ट प्रकारचा काळा साबण तयार होतो. त्याचे डझनभर कारखाने देखील आहेत. या साबणाची गोष्ट थोडीशी वेगळी आहे. मालेगावात सर्वसामान्य कामगारांच्या खिशाला परवडेल अशा साबणाचे महिनाकाठी एकशे वीस टन असे उत्पन्न होतं. यापैकी शंभर टन फक्त मालेगावातच विकलं जातं आणि त्याचा दर फक्त सतरा रुपये प्रति किलो इतका आहे. आणि राहिलेला जो वीस टन साबण आहे तो भिवंडी, मालेगाव, धुळे या शहरातील कामगार वस्तीत विकला जातो. आता हेही खरं आहे की मालेगावमध्ये तयार होणारा हा साबण गोरगरिबांसाठीच वापरला जातो. येथील कामगारांचं आर्थिक उत्पन्नाचं स्तोत्र जर लक्षात घेतलं तर त्यांच्या खिशाला परवडेल अशा वाजवी दरात हा साबण उपलब्ध आहे.
मालेगाव आणि येथील संस्कृती, येथील रहिवाशांचे असलेले खर्च हे सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणार आहेत आणि त्यामुळेच बाहेर गावाहून येणारा प्रत्येक नागरिक जाताना मालेगावच्या गोड आठवणी आपल्या शिदोरीला घेऊन जातो आणि गरीबो की बस्ती मालेगाव की हस्ती असं सहज म्हणलं जातं. गरीबो की वस्ती या मालेगाव शहराचं हातमाग व्यवसायाबरोबरच इतर व्यवसायामध्ये देखील देशपातीवर नावाजलं जातं. मालेगावकडं देशपातीवर देखील एका वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. शांतता आणि सहिष्णुता शहर म्हणून सध्या मालेगाव नावारूपाला येते. आता या संस्कृतीबद्दल, या व्यवसायाबद्दल सोडून मालेगावचं कोणतं वेगळं पण तुम्हाला आवडतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमची ही सिरीज तुम्हाला कशी वाटते हे सांगायला देखील विसरू नका. आणि तुम्ही जर मालेगावकर असाल तर आवर्जून दुसऱ्या मालेगावकरांना ही हा व्हिडिओ आणि ही सिरीज नक्की शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.